महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांसाठी महापौरपदाच्या आरक्षण सोडतीबाबत एक महत्त्वाची घटना समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास विभागाने या संदर्भात अधिकृत पत्र जारी केले आहे. राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी महापौरपदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी आरक्षण सोडत काढली जाईल. ही सोडत गुरुवारी सकाळी 11 वाजता मंत्रालयाच्या कौन्सिल हॉलमध्ये काढली जाईल. नगरविकास मंत्री या प्रक्रियेचे अध्यक्षस्थान भूषवतील आणि संबंधित अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्यातील सर्व राजकीय पक्ष या आरक्षण सोडतीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. महापौरांची निवड नगरसेवकांकडून केली जाते आणि ती राखीव पद आहे. लॉटरीमध्ये निष्पक्ष महापौरपदाची प्रक्रिया राखण्याचा प्रयत्न केला जातो. ही सोडत वेळोवेळी विविध सामाजिक वर्गातील लोकांना महापौरपद भूषवण्याची संधी मिळावी याची खात्री देते. भाजपने ठाकरे आणि पवार कुटुंबांच्या बालेकिल्ल्यात निवडणुका घेतल्या आहेत. महाराष्ट्र महानगरपालिका निवडणुकीत 2269 जागांपैकी 10,425 जागा जिंकून भाजप मुंबई आणि पुण्यासह 12हून अधिक महानगरपालिकांमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला आहे. बीएमसी निवडणुकीत भाजप आणि त्याचा मित्रपक्ष शिंदे येथील शिवसेनेने 29 जागा जिंकल्या. दोन्ही पक्षांनी मिळून 118 जागा जिंकल्या आहेत. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला 65 जागा मिळाल्या. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला 6 जागा मिळाल्या. वंचित बहुजन आघाडीशी युती करून निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेसला 24 जागा मिळाल्या. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनला 8 जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 3, समाजवादी पक्षाला 2 आणि शरद पवार यांच्या पक्षाला फक्त एक जागा मिळाली.